तालुक्याच्या विकासाचा ध्यास घेतलेले आणि केवळ तेच तालुक्याचा विकास करू शकतात असा सर्वांच्या मनात विश्वास असलेले एकमेव नेतृत्व म्हणजे कार्यसम्राट आमदार राहुलदादा कुल. तालुक्यातील खेड्यांचा केवळ वरवर विकास न होता शाश्वत विकास झाला पाहिजे, या विकासाची फळे पिढ्यानपिढ्या चाखली गेली पाहिजेत, अशा दूरदृष्टिकोनातून राहुलदादांनी शिरापूर गावासाठी तब्बल सोळा कोटी एक्कावन्न लाख रुपयांची विकास कामे आणली आहेत. गावाला नळाद्वारे पाणीपुरवठा करण्यासाठी जलसम्राट आमदार राहुलदादा कुल यांनी जलजीवन मिशन पाणीपुरवठा योजनेअंतर्गत साडेतीन कोटी रुपयांच्या निधीतून नळ पाणीपुरवठा योजना मार्गी लावली आहे. हे काम प्रगतीपथावर असून लवकरच ग्रामस्थांना नळाद्वारे स्वच्छ व मुबलक पाणीपुरवठा होणार आहे. शिरापूर ते पानवकर वस्ती ते पेडगाव व शिरापूर ते हिंगणी बेर्डी रस्ता सुधारणा सात कोटी रुपये, शिरापूर ते हिंगणी बेर्डी उर्वरित रस्ता चार कोटी रुपये. कार्यसम्राट आमदार राहुलदादा कुल यांनी गावाला जोडणारे रस्ते व अंतर्गत रस्त्यांच्या विकास कामांवर भर दिले असून त्यातून दळणवळणाची चांगली सुविधा उपलब्ध झाली आहे. शिरापूरमधील राम मंदिर परिसर सुधारणेसाठी राहुलदादांनी एक कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. त्यामुळे भाविकांमधून समाधान व्यक्त होत आहे. राहुलदादांच्या माध्यमातून मागील पंचवार्षिकमध्ये मंजूर करण्यात आलेल्या खालील विकास कामांचा देखील गावाला मोठा लाभ झाला आहे. दौंड तालुक्यातून जाणारा सुमारे पंच्याऐंशी किलोमीटर लांबीचा अष्टविनायक मार्गाचे काम पूर्ण करण्यासाठी एकूण दोनशे एकोणसत्तर कोटींच्या निधीची तरतूद झाली होती. हे काम आता पूर्ण झाले आहे. राहुलदादा कुल यांनी तालुक्यातील गावागावात विकासगंगा पोचवली आहे. अशा या कार्यसम्राट लोकप्रतिनिधीला प्रचंड बहुमताने विजयी करून आपले प्रतिनिधित्व करण्याची पुन्हा संधी देणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. लढा स्वाभिमानाचा, दौंडच्या प्रगतीचा.